14 ऑगस्टला ध्वजारोहण न करणाऱ्या भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करा, अन्यथा उपोषण करण्याचा प्रवीणभाई माणगावे यांचा निवेदनाद्वारे इशारा. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शासनाकडून राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत दिनांक 13 ते 15 ऑगस्ट 2025 या 3 दिवसाच्या काळात प्रत्येक शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करणं बंधनकारक होतं. मात्र दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी शिरोळ येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात ध्वजारोहण झालं नाही. त्यामुळे भारतीय ध्वज संहिता आणि राष्ट्रीय सन्मान अपमान प्रतिबंधक कायदा अंतर्गत कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा उपोषण करण्याचा इशारा जनता दल सेक्युलर पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस प्रवीणभाई माणगावे यांनी निवेदनाद्वारे शिरोळ तहसील कार्यालयास दिला आहे. देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनात देशभक्ती जागृती व्हावी या उद्देशाने राज्य व केंद्र शासनाकडून स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियान राबवण्याचा अध्यादेश काढण्यात आला. यामध्ये प्रत्येक शासकीय निमशासकीय कार्यालयात दिनांक 13 ते 15 ऑगस्ट 2025 या 3 दिवसांच्या कालावधीत ध्वजारोहण करण्यात यावे असे स्पष्ट केले होते. त्यामुळे प्रत्येक कार्यालयात 3 दिवस ध्वजारोहण करण्यात आले. पण शिरोळ येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय येथे गुरुवारी दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी ध्वजारोहण करण्यात आलं नाही. या गंभीर घटनेकडे प्रशासनानंही दुर्लक्ष केलं आहे. या कार्यालयातील संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. ध्वजारोहण न केल्यामुळे भारतीय ध्वज संहिता 2002 आणि राष्ट्रीय सन्मान अपमान प्रतिबंधक कायदा 1971 प्रमाणे कारवाई करण्यात यावी. या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा प्रवीणभाई माणगावे यांनी निवेदनात दिला आहे. सदर निवेदनाच्या प्रती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनाही पाठवण्यात आल्या आहेत.